एक कप रवा, अर्धा कप पोहे घेऊन घरातल्या सगळ्यांसाठी छान जाळीदार आज आपण रव्याचा उत्तप्पा बनवणार आहोत. आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's kitchen. हा जो आपण नाश्ता तयार करणार आहोत याकरता कुठलंही पीठ तुम्हाला आंबवायची गरज नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये घरच्या बेसिक साहित्यामध्ये छान हा जाळीदार उत्तप्पा तयार होतो. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ वाया न घालता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण मिक्सरचं जार घेतलं, त्यात घालायचं आपल्याला एक कप बारीक रवा. घरातल्या कुठल्याही वाटीच्या प्रमाणानुसार हा रवा तुम्ही ते मोजून घेऊ शकता. वजनी प्रमाणात दोनशे ग्राम रवा आहे. सोबतच आपल्याला स्वच्छ पुसून घेतलेले आपल्या रोजच्या वापरातले जे पोहे असतात ते अर्धा कप पोहे घालून घ्यायचे. हे पीठ आपण फर्मेंट करत नाही किंवा ते आंबवण्यासाठी ठेवणार नाही, त्याकरता इथे मी अर्धा लिंबू घालत आहे. याऐवजी तुम्ही दह्याचा पण वापर करू शकता. एक वाटी दही इथे तुम्ही फ्रेश वापरलं तरी देखील चालणार आहे. लिंबू जर का छोटा असेल तर अख्ख्या लिंबाचा रस इथे वापरायचा. आता या लिंबातला संपूर्ण रस मी या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतला. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचे. साधारण अर्धा कप पाणी घातलं आणि मिक्सरला थोडंसं फिरून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर जसं लागेल तसं याच्यामध्ये पाणी ॲड करायचे. झाकण बंद करायचे. रव्याची आणि पोह्याची छान पेस्ट तयार करून घेऊ. सुरुवातीला अर्धा कप, त्यानंतर अर्धा कप अशा पद्धतीची घट्ट याची पेस्ट तयार करून घेतली. अजून पाणी याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे. त्या अगोदर आपण हे पीठ मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्याला थोडंफार पीठ शिल्लक होतं, त्यामध्येच अर्धा कप पाणी घातलं, मिक्सरला फिरून घेतलं आणि तेच पाणी याच्यामध्ये वापरायचं आणि हे पाणी या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे. पाणी घालून अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी तयार केली. एकूण साधारण अडीच कप पाण्याचा वापर इथे आत्तापर्यंत केलेला आहे. तर अशा पद्धतीचं पीठ तयार झालं. साधारण एक दहा ते पंधरा मिनिटाकरता झाकण ठेवून साईडला ठेवूया, म्हणजे मग ते पीठ छान फुलल्या जाईल. एक दहा ते पंधरा मिनटं हे पीठ भिजण्यासाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे. त्यानंतर हे पीठ छान भिजतं आणि भिजलेले पिठाचे छान मस्त उत्तप्पे तयार होतात. झाकण ठेवूया, पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवते. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर हे पीठ छान भिजलेलं आहे. याला अजून थोडंसं सैलसर करण्यासाठी अर्धा कप पाणी पुन्हा ॲड केलं. अशा पद्धतीचं पीठ ॲडजस्ट केलं. हे पीठ आपल्याला एक दोन तीन मिनिटाकरता चांगलं फेटून घ्यायचे, त्याच्यामुळे या उत्तप्प्याला छान जाळी पडते. आता पीठ छान फेटून घेतलं की याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. सोबतच एक टीस्पून आपल्याला इथे खाण्याचा सोडा घालायचा आहे. पुन्हा हे पीठ चांगलं फेटून घ्यायचे. खाण्याचा सोडा जर का नसेल घालायचा तर इनो फ्रूट सॉल्टचं एक पॅकेट इथे घालायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता गॅसवरती तवा ठेवला, लोखंडाच्या तव्यावरती हे उत्तप्पा आपण बनवणार आहोत. तर दोन चमचे पाण्यामध्ये एक चमचा तेल घालायचे, मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीचं लिक्विड तयार करायचे. हाय फ्लेमवरती तवा चांगला गरम करून घेतला. तवा गरम झाला की याच्यावरती पाण्याचे एक दोन शिपके मारायचे, म्हणजे मग तव्याचं टेम्परेचर नॉर्मल होतं, उत्तप्पा खाली चिटकत नाही. आता हे जे काही पाणी घातलं आपण हे एखाद्या सुती कपड्याने पुसून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी ॲल्युमिनियमच्या तव्याचा किंवा नॉनस्टिकच्या तव्याचा पण वापर करू शकता. तवा पुसून घेतला की गॅसची फ्लेम लो करायची. आता इथे तुम्हाला केवढा उत्तप्पा बनवायचा त्यानुसार तुम्ही इथे पीठ घालून घेऊ शकता. दोन चमचे पीठ घातलं, अशा पद्धतीनं थोडंसं पसरून घेतलं. खूप जास्त पातळही नाही करायचं आहे आणि खूप जाडही नाही ठेवत मी इथे. हलकं असं आपलं धिरड्यासारखं पसरून दिलं आहे. सुरुवातीचे साधारण एक ते दीड मिनटं आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची, त्यानंतर तुम्ही मीडियम करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी जाळी पडायला सुरुवात झाली. आता ह्या उत्तप्प्याला वाफ बसायच्या अगोदर याच्यामध्ये आपल्याला काही भाज्या घालून घ्यायच्या आहे. जसं की तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही भाज्या वापरू शकता, ज्या आवडत असतील त्या तुम्ही इथे घालू शकता. इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. सोबत इथे मी बारीक चिरलेली कांद्याची पात घातली आणि थोडीशी कोथिंबीर घातली. इथे मी भाज्याला थोडंसं मीठ लावून घेतलं होतं. जर मीठ नसेल लावलं तर हलकंसं मीठ याच्यावरती घालायचं आहे. झाकण ठेवायचे एक ते दीड मिनिटाकरता खालच्या साईडनं चांगलं वाफू द्यायचं. भाज्या थोडंसं प्रेस करून घेतलं. तुम्ही इथे पाहू शकता उत्तप्प्याचे छान कडा सुटलेले आहे. उलटनं घालून हे आपल्याला पलटून घ्यायचं आहे. इथे दुसऱ्या साईडनं पलटून घेतलं, थोडंसं तेल सोडायचं आणि खालीवर करून आपल्याला हे दोन्ही साईडनं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे उत्तप्प्याला खालच्या साईडनं. मस्त जाळीदार हा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला अजून एक उत्तप्प्याचा प्रकार पाहायचा आहे. थोडंसं पीठ घालून घेते, साधारण दोन चमचे पीठ घातलं. पहिले जसं पसरून घेतलं सेम तशाच पद्धतीनं पसरून घेतलं. खूप जास्त मोठं नाही, अगदी धिरड्याप्रमाणे हे पसरून घेतलं. खूप जाड पण ठेवायचं नाही, खूप पातळ पण करायचं नाही. घरांमधल्या प्रत्येकाची पसंती वेगळी असते. लहान मुलांसाठी जर करायचं असेल तर तुम्ही हे फक्त भाज्या टाकून बनवू शकता. मोठ्यांकरता बनवायचं असेल तर लाल तिखटाचा तुम्ही इथे वापर करू शकता. इथे मी लाल तिखटाचं एक तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आवडीप्रमाणे इथे लाल तिखट घालायचे. मीडियम तिखट असलेलं थोडंसं तिखट घालून घेतलं. आता आपण ज्या काही भाज्या कट केल्या होत्या त्यातल्याच भाज्या घालायच्या. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर पात घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर याच्यावर पनीर किसून घालू शकता, चीज घालू शकता. मुलांना बटाट्याची भाजी आवडते तर बटाट्याची भाजी पण तुम्ही याच्यावरती घालू शकता. खूप मस्त लागतं ते चवीला, दिसायला पण खूप सुरेख दिसतं. आता एक ते दीड मिनिटाकरता झाकण ठेवून खालच्या साईडनं चांगलं वाफू देऊ. एक ते दीड मिनिटानंतर झाकण काढूया. इथे पाहू शकता तुम्ही उत्तप्प्याला छान जाळी पडली, मस्त वाफलेलं आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचे. आता याच्या कडा पण छान मोकळ्या झालेल्या आहे. उलटनं घालायचे, अलट पलट करून छान आपल्याला दोन्ही साईडनं भाजून घ्यायचे. अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये मोजक्या साहित्यात झटपट होणारी रेसिपी आहे. नाश्त्याला रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.